शरद बोंबेनी टेंडर भरलेलं नाही स्पष्टपणे मी आज तुमच्या कॅमेऱ्याच्या पुढे सांगतोय त्याच्याकडे कुठला पुरावा असेल शरद बोंबेनी राखेचं टेंडर भरलो होत माझं ओपन चॅलेंज आहे टेंडरची फी दोन हजार रुपये भरल्याची ही माझी पावती आणि मी बंद पाकिटामध्ये त्यांचे त्यांना टेंडर दिलेलं आहे तर माझं चॅलेंज आहे त्यांना माझ्या नावाची एक ऑर्डर काढून दाखवा आयुष्यभर तुमच्या कारखान्यावर बिना पगारी राहील माझ्या स्वतःच्या दुसरा एक काहीतरी आरोप केलाय राख ही अठराशे ते सव्वीसशे रुपयाप्रमाणे विकली जाते संजय बडेकरांनी काहीतरी बेचाळीसशे रुपयांनी खरेदी करण्याच पत्र दिले आणि शरद बोंबे यांचे टेंडर घेतले नाही हा राखेचा जो विषय आहे हाच शरद बोंबे नावानी माणसाने मागच्या वेळेस ह्याच देवदत्त निकम यांनी सांगितलं शरद बोंबे सुशिफारस केली आणि त्यांनी रेट दिला होता त्या रेटप्रमाणे त्यांनी उचललं पण साक आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप त्रास झाला शरद बोंबेने उचलण्यासाठी इतकी टाळाटाळ केली का विचारू नका आम्ही यावेळेस ज्यावेळी टेंडर काढलं त्यावेळेस शरद बोंबेनी टेंडर भरलेलं नाही स्पष्टपणे मी आज तुमच्या कॅमेऱ्याच्या पुढं सांगतोय त्याच्याकडे कुठला पुरावा असेल तर शरद बोंबेने राखेचं टेंडर भरलं होतं आणि लोएस्ट होतं असं काय असेल तर त्यांनी अजून दाखवावं तुमच्या समोर माझं ओपन चॅलेंज आहे आता दुसरी गोष्ट संजय बडेकरनी पत्र दिलं खरं आहे परंतु जर एखाद्याचं टेंडर जर पूर्वी टेंडर आम्ही झाले कधीही जुलै ऑगस्टमध्ये टेंडर झाले आणि नंतर जर एखादा जर म्हटला की आता मी तुम्हाला मग संजय बडेकरला त्यावेळेस ते टेंडर भरायला कोणी रोखलं होतं का संजय बडेकरनी ज्यावेळेस पेपरला जाहिरात आली पेपरला जाहिरात येऊन टेंडर ओपन होते त्यावेळेस संजय बडेकरला कोणी थांबवलं नव्हतं फक्त काहीतरी वेगळ्या काहीतरी दिशा दाखवायची आणि हा वातावरण दूषित करायचं हाच संजय बडेकरचा याच्या मागचा उद्देश आहे आणि देवदत्त निकम तोच विषय पुढे घेऊन लोकांची दिशाभूल करतोय असं बिलकुल नाहीये आणि जर उद्या ज्याला टेंडर दिले त्याचं कॅन्सल करायचं आणि याला द्यायचं म्हणजे उद्या तो कुठंतरी कोर्टात गेला की परत कारखान्याला अडचणीत आणायचं आणि त्याच कोर्टबाज्या करायला लावायचं हा याच्या मागचा उद्देश आहे म्हणजे विनाकारण त्रास द्यायचा आणि लोकांना सांगायचं का बेचाळीस रुपयेवाल्याला न देता सव्वीसशे रुपयेवाल्याला टेंडर दिलं आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं असं अजिबात नाही जर सं, संजय वडेकरला टेंडर भरायचं होतं तर त्यांनी बेचाळीसशे रुपयाचं टेंडर जून जुलैमध्येच भरायला कुणीही त्याला रोखलेलं नव्हतं त्यामुळं कृपा करून मी त्यांना सांगतो की असं दिशाभूल काही करू नका आणि तुमच्या ह्या केविवान्या प्रयत्नाला शेतकरी बळी पडणार नाही नमस्कार मी संजय वडेकर गेल्या सतरा जानेवारी रोजी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये शरद बोंबे आणि संजय बडेकर आमच्यावरचे आरोप केले जे किती बिनबोडाचे ना आम्ही त्यांच्याकडे कोणता उल्लेख देखील केला नव्हता तरी त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमच्या दोघांचा नावाचा उल्लेख केला त्यांनी आम्हाला एक आव्हान केलं होतं का शरद बोंबेंनी जर काही राखेचं फॉर्म वगैरे भरलं असं टेंडर फॉर्म असतं तर त्याची आम्हाला आमच्या पत्रकार बांधवांवर समोर दाखवावं आणि त्याचप्रमाणे मी अर्ज दिला होता पत्र दिलं होतं राखीच्या खरी संदर्भात तर मी कारखान्याचा भीमाशंकर सहकारी साखर कारखाने सभासद आहे भीमाशंकर सहकारी साखर कारखाना ही शेतकऱ्यांच्या भाग बांधव उभी राहिलेली संस्था आहे सभासद संस्था आणि त्या संस्थेचा है सभासद या नात्याने संस्थेमध्ये काय चुकीचं होतं असेल हितासंदर्भित चर्चा करण्याचे किंवा विचार करण्याची माझी क्षमता देखील आहे त्या अनुषंगाने मी राखेची मागणी केली का जी मला साडेचार हजार रुपये गाडीने मी बेचाळीस रुपयाने अर्ज दिला होता पण आज देखील तुम मी तुमच्यासमोर सांगतो मी साडेचार हजार रुपये प्रत्येक गाडीने राख खरेदी करणं इच्छुक आहे परंतु त्या संदर्भात ज्यावेळेस मी अर्ज दिला त्या टायमाला कार्यकारी संचालक ढगे यांनी तो अर्ज मला इन्वर्ट करून घेण्यास नकार दिला ऑलरेडी त्यांचा त्याच्यानंतर मी बंद पाकिट राखून इन्वटला दिला तो त्यांच्यापर्यंत पोहोचला ढगे साहेबांना माझी एक विनंती राहील का तुम्ही कार्यकारी संचालक आहात सभासदांना तुम्ही वेटीत धरायचं काम करायचं नाही जे काही सभासदांचे अर्ज असतील ठीक आहे असेल थी तुम्ही काय याच्या संचालक मंडळामध्ये मांडलं पाहिजे संचालक मंडळ त्यांना उत्तरं देतील दुसरी गोष्ट आतापर्यंत संजय बडेकरने टेंडर फॉर्म भरला का नाही किंवा त्यांनी का घेतलं नाही त्यांना का थांबवलं गेलं हा माझा त्याच्याशी मुद्दा नाही ज्या ठिकाणी संस्थेत हित आहे संचालक मंडळ हे त्या संस्थेत विश्वस्त असतं तिथून मागे देखील ज्या ठिकाणी संसद हित आहे त्या टामाने टेंडरचे फॉर्म बदलले गेले आहे यावर्षी देखील तुम्ही जवानीचा ठेकेदार का बदलला बदलला तुम्ही दाखवून द्या ना त्या ठिकाणी संस्थेचं कामकाज व्यवस्थित झालं असतं त्या पॉईंटला म्हणून तुम्ही संस्थेतसाठी जर गावांनी ठेकेदार बदलताय बग्याचा ठेकेदार बदलत आहे तर आम्ही राखीचा ठेकेदार बदला ही बिलकुलही मागणी केली नाही आम्ही फक्त साडेचार हजार रुपये बेचाळीस ते साडेचार हजार रुपये प्रत्येक गाडीने मी राख सभासदना तरी खरेदी इच्छुक आहे आणि तो माझा अधिकार आहे त्यात माझं काय चुकलं याचं उत्तर बाळासाहेबांडेंनी द्यावं आपल्याला तुम्ही टेंडरच भरलं नव्हतं असा आरोप केला नमस्कार मी टेंडर भरलं नाही असं बाळासाहेब भेंडे म्हणले तर मी त्यात टेंडर भरलेलं आहे टेंडर माझ्याकडे त्याच्या टेंडरच्या पावते आहे मी त्यांचा फॉर्म घेतला होता ज चार नऊ दोन हजार चोवीसला ही त्याची पावती सकाळीच्या त्यांच्याकडून फॉर्म घेतला होता त्याच्यानंतर फॉर्म भरताना टेंडरची फी दोन हजार रुपये भरल्याची ही माझ्याकडे पावती आणि मी बंद पाकिटामध्ये त्यांचे त्यांना टेंडर दिलेलं आहे त्यांच्या माणसाकडं तिथं ते टेंडर पोच केलेलं आहे टेंडर मी छत्तीसशे रुपये गाडीनं भरलेलं आहे हे टेंडर त्यांनी शोधावा कुठं गेले टेंडर मी त्यांच्याकडे पोच केलं आहे हे माझे दोन प्रूफ माझ्याकडे आहे हे प्रूफ मी कधी पण दाखवायला नाही आत्ता तुम्हाला दाखवतो आहे हे प्रूफ आहे हे तुम्ही कधी पण पाहू शकता आणि त्यांना हे झालं आणि ते बोलले की गेल्या वेळेस निकमनी सांगितलं म्हणून गेल्या वर्षी शरद बोंबेंना राखाचं टेंडर दिलं तर त्यांनी ना एक दाखवा का जर शरद बोंबेंना राखाचं टेंडर दिलं असेल तर त्यांनी माझ्या नावाची ऑर्डर दाखवा आणि ती ऑर्डर दाखवा आणि नाही माझं पण त्यांना एक चॅलेंज आहे त्यांनी मला चॅलेंज केलं आहे आता बाळासाहेब बेंडे यांना चॅलेंज करायला मी इतका मोठा नाही आहे तरी पण माझं चॅलेंज आहे कारण त्यांनी मला चॅलेंज केलं म्हणून त्यांनी काय सांगितलं का शरद बोंबेंनी राखेचा राखाचा जा, त्रास झाला इकडे तिकडं टाकली उचलली नाही म्हणून लोकांना त्रास झाला तर माझं चॅलेंज आहे त्यांना माझ्या नावाची एक ऑर्डर काढून दाखवा आयुष्यभर तुमच्या कारखान्यावर बिना पगारी सालाने राहील माझ्या स्वतःच्या खर्चाने घरचं जेवण मागून घेईन आणि कारखान्याच्या गेटवर राहून तुमची साफसफाई करेन एवढं माझं त्यांना चॅलेंज नक्की ते राखीचा प्रकार काय आता किती रुपयांनी राख दिली जाते आणि आता मार्केटला त्याची किंमत काय आत्ता मार्केटला त्या गाडीची किंमत साधारण आहे ना दहा अकरा हजार रुपये जी होतात एका गाडीची तर मी टेंडर भरलं होतं छत्तीस रुपयाने इथून मागचा काळ असा होता का ज्या वेळेस ग राखला दिवसाला बेचाळीस रुपये कारखाना खर्च करत होता काढायला साफसफाई करायला तर पाठी इथून मागच्या वेळेस का ही साफसफाई पण त्याच्यातच होती तर मला तर काय टेंडर दिलंच नाही त्यांनी कोणतंही टेंडर माझ्या नावाची ऑर्डर काढून दाखवायची मी त्यांच्याकडे ना सालानी राहायला तयार आहे हे माझं त्यांना चालित आणि जर वळशे पाटलांनी याच्यात लक्ष घातलं नाही तर मी येत्या चार पाच दिवसात मी कारखान्याच्या जा गेटवर जाऊन बसणार जवळ बाळासाहेब बेंडे माफी मागत नाही तोपर्यंत मी उठणार नाही मग माझा आहे ना संतोष देशमुख झाला तरी चालेल मला आत्ताच धमक्या येत्यात इकडून तिकडून का त्यांच्या नादी नको लागू ते हे करतील ते करतील पण मी ना मी तयार आहे माझा संतोष देशमुख झाला तरी चालेल पण मी बाळासाहेब बेंडे जवळ माझी माफी मागत नाही तर मी हटणार नाही आजच कारखान्याला ना पुरस्कार मिळाला आहे एवढा देशात एक नंबरचा कार कारखाना आहे कारखान्याचा चेअरमन जर असे आरोप चुकीचे आरोप करत असेल तर याला काय खरं नाही त्याच्यासाठी त्याच्या वर्षपाटल्यांनी याच्यात लक्ष घालावं तुम्ही ओ... बेचाळीसशे रुपयांनी राखवा घ्यायला तयारी आता जर ते म्हणताय टेंडर झालेले तुम्हाला देता येत नाही तर मग आता तुम्ही पुढच्या वर्षी काय अर्ज करता सरळ महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो संस्थेच्या हितासाठी मी पहिलंच काय सांगितलं संचालक मंडळ हे विश्वस्त आहे अकरा हजार सव्वास हजाराच्या हिच्यावरती विश्वास आणि तुम्हाला निवडून दिलेलं आहे ज्या ठिकाणी संस्थेच हित आहे तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं समजा तुम्ही पन्नास टन साखर खरेदी केली पस्तीस रुपये टेंडर झालं आणि पुढच्या मग चाळीस टाका शंभर टक्के पैसे भरले असेल की तुम्हाला शंभर टक्के पेमेंट साखर त्या रेटने मिळतात परंतु तुमचं खरेदी मधली शिल्लक राहिले अग्रीमेंटनुसार परंतु रेट वाढले कार तर कारखाना वाढून घेतो त्या ना कारण संस्थेचं आमचं म्हणणं आहे कारखान्याच्या संचालक मंडळाने संचालक मंडळापेक्षा इथं काही मोजकेच लोक आहेत त्यांचं चालतं त्यांनी संस्था हिताचं बघितलं पाहिजे ना काही स्वतःच्या एक दोघांचं लागे बांध असेल त्यांचा विचार करू नये मी सभासद आहे सभासदार मी मागितले आणि ज्या ज्या वेळेला बाळासाहेब भेंडे बोलतात संस्कार जे संस्कार जी भाषा करता त्या बाळासाहेबांना हे समज समजू नये का संजय बडेकर साजा साबाचा तुम्ही रिस्पेक्ट दिले पाहिजे तुमच्या शेअरचं जे व्हॅल्यू आहे ते संजय बडे करते ना अरे कार्याची भाषा संचालक मंडळ किंवा अध्यक्ष उपाध्यक्षांनी कोणी एकमेकाला करू नये याच्यामध्ये उपाध्यक्षांचा काही विषय नाही परंतु अध्यक्ष नेहमीच अरेकारच्या भाषेत करता आम्ही सभासद तुम्ही सभासद आहे तुम्ही फक्त संचालक झाले तिथं अध्यक्ष झाले पण आमच्या मतावरती झालेत ना शेतकऱ्यांच्या याच्यावरती झाले ना तुम्ही तुम्ही प्रत्येकाला मान सन्मान दिला पाहिजे आणि इथं आज जर विचार केला तर वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान हे बाळासाहेब बेंडे यांच्या अडचल धोरणामुळे होते याची भरपाई त्यांनी करावी नसल तर वार्षिक सभेमध्ये आम्ही हा मुद्दा उचलून धरणार आण याच्यामध्ये विचार करत नसत आता जर तुम्हाला बेचाळीसशे रुपयांनी राख नाही भेटली तुमचं पुढचं पाऊल काय आमचं काय ना माझ्याकडे याची मी मागणी केलेला अर्ज आहे मी ज्या टायमाला सर्वसाधारण सभा होती सभासद समोर मानणार सभा संचालक मंडळी आपण निवडून द्यायचं यांना पुढच्या एअर केबिन एअर कंडिशनरच्या केबिन हे कोणामुळे हे सभा सदांच्या मतावरती आहेत ना मग तुम्ही जर समजा हीच जॉब असाल याच्यामध्ये हे जर आलं आज कारखान्याचा परिसर तुम्ही चेक करा आजूबाजूचा काय परिसर म्हणजे स्वच्छता काय मी ते पैसे वापरा हा? आज जर कारखान्यामध्ये राऊंड मारलं बघितलं तुम्ही असं स्वच्छता इकडे तिकडे अस्वच्छ ह्याच्या कारखान्याची बदनामी नाही पण हे कोणी बघितलं पाहिजे कारखान्याच्या चेअरमननी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि कारखान्याच्या चेअरमनला वा काय वाटतं मला मोठं म्हणलं पाहिजे सभासद म्हणलं हवं पण त्यासाठी तुम्ही सभासदांमध्ये त्यांच्या आड्यावरती सोडून गेले पाहिजेत ना तुम्ही गेलेत का तुम्ही कारखान्या कधी येणार यासाठी आम्हाला त्यांना फोन करावं लागतो यांनी सांगायचं आम्ही मुंबईला आहे मी गुरुवारी येणार मी शुक्रवारी येणार हिथून मागचं समजा देवदत्त निकम मी त्यांची बाजू घेतो मिळकुल विषय नाही परंतु त्यांनी सहा दिवस कारखान्यासाठी घरचा डबा बांधून गेला त्याचबरोबर कारखान्याच्या संसद हितासोबत आजूबाजू शेतकऱ्यांच्या काही समस्या असतील त्या संदर्भात त्यांनी काही पण शेतकऱ्यांना बोलून घेतले म्हणून लोक त्यांना सन्मान देतात तुम्हाला उघडं सन्मान कोण काय देत नाही तुम्ही जर शेतकऱ्यांच्या जवळ जाते नाही तर तुम्हाला सन्मान द्यायचा काय विषय तुम्ही त्या टायमाला एक आम्हाला बोलून घेतलं समजा मी अर्ज दिला तर मी मांडल्याची ना बाजू तुमचं काम होतं ना टेंडर प्रक्रिया कशी झाली वर्षी आम्हाला सगळी माहिती आहे आज आम्हाला उगा नाव सांगायचं ह्या वर्षीची टेंडर प्रक्रिया टोटलचा बघच केली आहे टेंडरचे फॉर्म बघितले गेले त्यांना ज्यांना द्यायचे त्यांना ज्यांना दिले गेले पण आमचं त्याच्याशी काही म्हणणे नाही राखी सभासद म्हणून मी या पद्धतीने मागितली टेंडर बॉम्बेंनी छत्तीसशे रुपयाचं भरलं होतं म्हणताय हो मी भरलो टेंडर झाले आता काहीतरी अठराशे ते बावीसशे काहीतरी आहे हे शरद बॉम्बे बिलकुल खोटे बोलत नाही याच्यावरती फॉर्चर काय मग पत्रांचा फॉर्म घेतला जातो टेंडरचा सा। साडेचारशे रुपये नामं मात्र सभासत्ती याच्यामध्ये उल्लेख असतो समजा कोणता पण मी पण त्या ठिकाणी काही वर्षे आठ वर्षे काही टेंडरची कामं केलेली त्याच्यामध्ये माझ्या टेंडरमध्ये संशयित हित होतं मायनस रेट आले संशयित केलं माझं काही ऑब्जेक्शन नाही ना ह्या राखीच्या टेंडरमध्ये जर दोन रुपये वाढत असतील शरद बोंबेंचा बघा डिफॉइट भरल्या बिगर हॉचर क्रमांकची पावती आल्या बिगर टेंडर, जा टेंडर इनवर्डला जात नाही पण ज्या ठिकाणी यांचा फॉर्म होता इनोडून यांचं इनॉलॅबचं पाकिट गेलं कुठं ते संचालक मंडळ आणि प्रशासन विभागाने शोधावं हो ना नाना जे बोलले शरद बोंबेंच्या बाबतीत त्याच्यात शरद बोंबे त्यांना देखील सन्मानानेच बोललं पाहिजे हा आमच्याकडे पुरावा आहे त्या बाबतीत त्यांनी तुम्हाला आव्हान दिलं होतं आता तुमच्याकडे पुरावा आहे मग आता पुढे काय करणार तुम्ही नाही मी तर मी ना आता एक चार पाच दिवस वाट पाहणार चार पाच दिवसात जर काही झाले नाही तर मी स्वतः गेट वर जाऊन तिथे बसणार तिथे बसून राहणार जवळ माझी ते माफी मागत नाही का बाळा बाळासाहेब तोपर्यंत मी उठणार नाही मग त्यांनी माझं काही पण कळलं तरी चालेल पण मी तिथे बसूनच राहणार बेचाळीसशे रुपयाने तुम्हाला राख देण्याऐवजी काही ठेकेदाराकडून थे बेचाळीसशे रुपये वसूल केले तर तुमचे काय हरकत राहणार नाही आमचं म्हणणे आहे का ते ठेकेदार काय आमचा आमचं आहे आम्ही त्याचा टेंडर काढून घ्या असं मी बिलकुल या अर्धात उल्लेख केलेला नाही मी बेचाळीस रुपयांनी खरेदी आज अजून सांगू मी साडेचार हजार रुपये गाडीप्रमाणे घेण्यास तयार आहे त्यांचं काढा म्हणणे नाही ज्या ठिकाणी संस्थेत हित आहे सभासद नात्यांनी माझा देखील त्याच्यामध्ये आता मी हितकाशेमध्ये हे मला कळतं आहे ना मी देखील काय टेंडर केले बाहेर गाडी टेंडर होतं तेराशे रुपयाचा चारशे रुपया आले तुम्ही संस्थेन हित बघितलं ना तेराशेचं बावीस नाही गेलं मग ह्या ठिकाणी राखेची जी राख काही तीन चार वर्षापूर्वी फुकट जात होती त्या राखेचं मूल्यांकन करून आदरणीय घेऊन होतं निकम साहेबांनी संस्थेला महसूल जमा करा ही सिस्टीम त्याच्यामध्ये आणली त्यांचं काही चुकीचं केलंच नाही ना मग तुम्ही त्याच्यामध्ये वाढ कशी होईल हे बघितलं पाहिजे ना का केवळ देवदत्त निकम साहेबांचा शो जवळचा तो जवळचा हा विचार न करता संस्थे मध्ये जो ही सगळी पक्षपातीप्रमाणे कारखान्याच्या संचालक मंडळाने धोरण अवलंबलं पाहिजे त्या पद्धतीने केलं तर संस्थेचा निश्चित भरभराट होईल आणि आज आपल्या कारखान्याला जो कृषविकासचा याचा पुरस्कार भेटला त्याबद्दल मी कारखान्याचं संचालक मंडळ शेतकरी याचं सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि याच्यामध्ये नामदार साहेबांनी लवकरात लवकर, लवकर कारखान्याच्या कारभारामध्ये व्यवस्थित लक्ष घालवं अन्यथा कारखाना संचालक अध्यक्ष वगैरे कारखान्याचं नुकसान हो केल्याशिवाय राहणार नाही